शिवसेना हा असा एक पक्ष आहे जिथं जात बघितली जात नाही. शिवसेना असा एक पक्ष आहे जिथं तो गरीब आहे की श्रीमंत आहे तो मोजला जात नाही. तो जर कर्तृत्ववान असेल तर त्याचं तिकीट फायनल असतं. एखादी चळवळ कुठलीही असू द्या, ही चांगलीच लोक पुढे घेऊन जातात. चोर, टपोरी, दरोडेखोर किंवा घाणेरड्या वृत्तीचे गुन्हेगार असली लोक एखादी विचारधारा पुढे नेतात का? अजिबात नाही. ह्यांना समाजात किंमतच नसते. आणि भले जरी ते सत्तेमध्ये असले काही दिवस, उद्धव ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख, रोज त्या शिवसेनेमध्ये लोक प्रवेश करतायत, उठसूट शिवसेनेतच लोक जात आहेत, उद्धव ठाकरे साहेबांकडेच लोक जात आहेत. काय करणार उद्धव ठाकरे साहेब एवढ्या लोकांचं? कारण महाराष्ट्रामध्ये शिवसेना फोडली गेली, शिवसेनेला फार मोठं भगदाड पडलं, आता शिवसेनेचं काय होणार अशी चर्चा महाराष्ट्रात रंगत होती. परंतु दुसऱ्या बाजूचं चित्र मात्र फार भयानक आहे. एखादा पक्ष फुटल्यानंतर उद्ध्वस्त होतो, पण ह्या उद्धव ठाकरेंची वेगळीच कमाल आहे, वेगळाच चमत्कार आहे. आज मनसेचे पुण्यातले लोक गेले, घाटकोपरचे लोक शिवसेनेत गेले, मनसेचे त्या संभाजीनगरचे लोक शिवसेनेत गेले, सतत ओघ सुरू आहे. ते अभिनेते किरण माने गेले. म्हणजे आजची परिस्थिती अशी आहे, आजची साधारणतः 7 जानेवारी 2024 ची, दररोज लोक जात आहेत. उद्धव ठाकरे साहेब काय करणार, कसे लक्ष ठेवणार कोण कोण आपल्या पक्षामध्ये आला? आणि सगळ्यात महत्वाचं, ही सगळी लोक ताकदीनं परत काम करणार आहेत का? ही सगळी एकलकोंडी आहेत का यांना काही बेस आहे ह्यांच्या पाठीशी, जेणेकरून ते संघटनात्मक बळ वाढवतील? काही हो, परंतु बुडत्या काळात शिवसेनेला या लोकांचा मात्र आधार मिळतोय, ही गोष्ट जमेचे. म्हणजे जे जे घरं फुटताय, जे जे कुटुंब फुटताय, जे जे पक्ष फुटताय, जे जे संघटना आणि विचारधारा फुटतीये, तिथून लोक लांब जाण्याचा प्रयत्न होतोय. परंतु हे जिथं जिथं फुटतंय तिथं तिथं लोक येत आहेत, जुळतायत किंवा मजबूत होत आहेत. ही खरं तर इतिहासामध्ये एक वेगळी क्रांती होणार आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि याच विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे, म्हणून विनंती आहे सगळ्यांचं या सामाजिक विचारपीठावर मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बाळासाहेब ठाकरे शिवसेना स्थापन करणार, जिवंत ठेवणार आणि धगधगता अंगार महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घेऊन जाणार आणि देशाच्या राजकारणात स्वतःची छाप उमटवणारं नाव, आणि त्यांचाच वारसा उद्धव ठाकरे साहेब पुढे घेऊन जात आहेत. खरं तर महाराष्ट्रामध्ये शिवसैनिक म्हणल्यानंतर एक आक्रमकता होती. शिवसैनिकच्या नादी कोण लागत नव्हतं, शिवसेनेच्या नादी कोण लागत नव्हतं. शिवसेना हे असं एक वादळ होतं की जिथं शिवसेना उभी जरी राहिली तरी ताकदीनं त्यांच्या पाठीशी लोक उभे राहायचे, कारण शिवसेनेचा प्लस पॉईंट एवढाच होता की शिवसेना हा असा एक पक्ष आहे जिथं जात बघितली जात नाही. शिवसेना असा एक पक्ष आहे जिथं तो गरीब आहे की श्रीमंत आहे तो मोजला जात नाही. तो जर कर्तृत्ववान असेल तर त्याचं तिकीट फायनल असतं. आणि बाळासाहेब ठाकरेंनी अशीच लोक मोठी केली. आज जी सत्तेमध्ये सुद्धा दिसत आहेत किंवा जी पक्ष म्हणजे फोडण्यामध्ये जे आता फार मोठं तीर मारलाय ती सुद्धा पूर्वी कुठंतरी वॉचमॅन होते, रिक्षा चालवत होते किंवा अजून वेगळी वेगळी काम करत होते, टपरीवर होते, म्हणजे काही जनावर चालवतात. आणि मला माहिती आहे, कारण मी बारकाईनं बघितलंय की शिवसेनेचा मेन बेस जर कोण असेल तर सर्वसामान्य शिवसैनिक आहे, कार्यकर्ता आहे. एवढा शिवसेना फुटली, भगदाड पडलं, 40 आमदार पळून गेले, निघून गेले, गद्दारी केली, पैशासाठी बंडखोरी केली गेली, उद्धव ठाकरे साहेबांना त्या पदावरून खाली उतरवलं, पण शिवसैनिक मात्र शांत बसले. तो जर मूळचा बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक पेटला असता ना साहेब, काय हिंमत होती ह्या लोकांची पक्ष फोडायची आणि निघून जायची. पण ती धमक राहिली नाही किंवा किंवा त्या धक्क्यातून शिवसैनिक बाहेर आले. पण ते जर शिवसैनिक पेटले असते आणि त्यांनी जर त्याच पद्धतीनं आक्रमकता घेतली असती तर सेना फोडायची हिंमत कोणाची नव्हती आणि सरकार तर काही विषयच नाही, पडणं अशक्यच होतं. पण हरकत नाही, जे घडलं ते परत येणार नाही. मला मुद्दा तोच आहे, म्हणजे ज्यांनी ज्यांनी आता सरकार भाजपसोबत स्थापन करण्यासाठी पक्ष फोडले ज्या ज्या नेत्यांनी, मला सांगा त्यांच्या फुटल्यानंतर त्यांनी एकतरी शिवसैनिक जोडला असेल का? जे जे लोक पक्ष सत्तेमध्ये गेले त्यांनी एकतरी माणसाचा प्रवेश केला का? नवीन लोकांबद्दल बोलतोय मी, इतर पक्षांच्या बोलतोय. हे काय करतात, उद्धव ठाकरेंची लोक शिंदे साहेबांसोबत, याच्यापेक्षा दुसरं काय? म्हणजे असा काय वेगळा तीर मारला का की इतर पक्षांची लोक आले? पण उद्धव ठाकरेंचं तसं नाही. तुम्ही दररोज बातम्या पाहत असाल, म्हणजे मी सांगायची गरज नाहीच आहे, पण बारकाईनं जर पाहिलं तर इतर पक्षातली बहुतांश लोक किंवा नवीन लोक, किरण मानेंसारखे, ही सगळी लोक आता इकडे प्रवेश करतायत. म्हणजे ही कशाची नांदी आहे? ही उद्धव ठाकरेंच्या प्रामाणिक कामाची आहे का त्यांच्या एकंदरीत त्या सिस्टीमची आहे का शिवसेनेवर, उद्धव ठाकरे साहेबांवर लोकांचा विश्वास आहे? भगदाड पडल्यानंतर म्हणजे बुडत्या जहाजात बसणाऱ्या लोकांची संख्या जास्त आहे असं म्हणायला हरकत नाही. काहीच नाही त्यांच्याकडे. म्हणजे त्यांचं असं झालंय, पक्ष फुटल्यामुळं सगळं असं म्हणजे म्हणतो ना आपण, सगळं गेल्यावर माणसाचं हातपाय लुळे पडतात, तशी परिस्थिती. पण नाही, लोक ज्या अर्थी सत्तेच्या पाठीमागे पळत नाही तर चांगल्या लोकांच्या पाठीशी उभे राहत आहेत. तर हा महाराष्ट्र आहे. मला ह्या महाराष्ट्राबद्दल चर्चा करायची.
मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रानं आजपर्यंत हेच केलंय की चांगल्या लोकांना आजपर्यंत साथ दिली राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, एकंदरीत सार्वजनिक जीवनामध्ये, आणि चांगल्याच लोकांनी चांगली विचारधारा समाजाला देण्याचा प्रयत्न केला. सामाजिक उत्क्रांती किंवा एखादी चळवळ कुठलीही असू द्या, ही चांगलीच लोक पुढे घेऊन जातात. चोर, टपोरी, दरोडेखोर किंवा घाणेरड्या वृत्तीचे गुन्हेगार असली लोक एखादी विचारधारा पुढे नेतात का? अजिबात नाही. ह्यांना समाजात किंमतच नसते. आणि भले जरी ते सत्तेमध्ये असले काही दिवस तरी ते शेवटपर्यंत सत्तेत राहतील असं अजिबात काही नसतं. याचाच अर्थ की महाराष्ट्रातलं भविष्याचं जे राजकारण आहे, जे समाजकारण असेल, हे चांगल्या लोकांचं असेल ज्या दिवशी सत्ता असेल त्या दिवशी. म्हणजे सरकार कोणाचं येईल कोणाचं नाही हे मतदार राजा तुम्ही ठरवणार आहे, परंतु चांगल्या लोकांच्या पाठीशी राहिला तरच उद्याचा विकास आणि भावी पिढी मला असं वाटतं वैचारिकदृष्ट्या म्हणजे संरक्षित राहील. नाहीतर गुन्हेगारी आणि टोळ्या ज्या पद्धतीनं आता ऍक्शन मोडवर आहेत, नाही काय होऊ शकत. आणि महाराष्ट्राला पुढे घेऊन जाणारं राजकारण पाहिजे, देशाला पुढे घेऊन जाणारं राजकारण पाहिजे. सरकार येत असतं, सरकार जात असतं, विचारधारा तीच आहे. माणसं मरतील ही विचारधारा कायम राहत असते, कारण विचारधारा ही पुढची पिढी पुढे घेऊन जात असते आणि पुढे घेऊन जाण्यासाठीच तुम्हाला आम्हाला ते काम करायचंय. आणि एक बारकाईनं जर वैज्ञानिक दृष्टिकोन जर डोळ्यासमोर ठेवून तुम्ही जर विचार केला तर ही जी स्वयंप्रेरित जी नेते निर्माण झालेत किंवा गद्दारांच्या टोळ्या ज्या काय आहेत कुठल्याही पक्षामधल्या, म्हणजे त्यांनी काही तीर मारलेला नाही, म्हणजे घरातलीच फोडायचे, म्हणजे ह्या खोलीतून त्या खोलीत जाणं म्हणजे हा पुरुषार्थ आहे असं अजिबात नाही. तर तुम्ही काहीतरी नवीन निर्माण करून नवीन लोकांना तुमच्यामध्ये सामावून घेणं हा पुरुषार्थ असतो. पण हे शिवसेना करती म्हणजे सगळे उबाठा म्हणतात किंवा उद्धव ठाकरे गट म्हणतात, याच्यापेक्षा शिवसेना हा जो ब्रँड आहे प्रत्येकाला माहिती तो कोणाचा आहे, म्हणून लोक त्यांच्याकडे जात आहेत. आणि ही जर परिस्थिती राहिली, उद्धव ठाकरेंना जो पहिला माणूस त्यांच्याकडे जो आलाय ना तो पण कळणार नाही, एवढी गर्दी झाली. मला तर प्रश्न हाच पडतो, उद्धव ठाकरे या सगळ्या लोकांचं करणार काय, म्हणजे ह्यांना कसा न्याय देणार का? हे सगळे फक्त म्हणजे पडतीच्या काळामध्ये हे आता पाठीशी राहणार आहेत, हाच एक महत्वाचा विषय. पण हरकत नाही साहेब, तुम्ही एखाद्याला म्हणजे डिस्टर्ब करू शकता, घर फोडू शकता, उद्ध्वस्त करू शकता, पण त्याच्या कर्तृत्वाला तुम्ही नाकारू शकत नाही, हेही तितकंच मान्य आहे. तुम्ही काहीही घाणेरडे काम करा, चांगल्या लोकांचे दिवस कधीही चांगलेच येणार आहेत, फक्त वाट पाहिली पाहिजे. बाकी धन्यवाद.